आदिवासी शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन गंडा घालणारे कसबेवणी येथील तोतया वकील मिस्टर नटवरलाल संदीप अवधूत, नाशिक येथील सुनील परदेशी व एक अज्ञात महिला यांनी केलेल्या फसवणुकीबाबत आता दाखल तक्रारींची संख्या चार झाली. कळवण तालुक्यातील सुकापूर येथील व वरखेडा येथील शेतकऱ्यांना आमिष दाखवून फसवल्याच्या तक्रारींचा तपास सुरू असताना अभोणा पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या अभोणा पोलीस ठाण्यात संतोष बाजीराव बागुल वरखेडा यांनी तक्रार दाखल केली आहे. बाजीराव नाना बागुल व भाऊराव नाना बागुल यांच्या मालकीची सहा एकर शेती क्षेत्र असून त्यापैकी तीन एकर जमीन बाजीराव बागुल हे कसतात, तर उर्वरित तीन एकर जमिनीवर एका इसमानं बेकायदेशीर कब्जा केला आहे. त्यामुळे याबाबत न्यायालयात वाद सुरू असताना याची माहिती संदीप अवधूत याला समजली. तेव्हा तो व त्याचा साथीदार सुनील परदेशी एक अज्ञात महिला असे वरखेडा येथील बागुल यांच्या घरी आले. तुमच्या जमिनीचा वाद मिटवून देऊ व तुमची जमीन तुम्हास मिळवून देऊ असं सांगितलं व त्यासाठी अडीच लाख रुपये फी द्यावी लागेल असं सांगितलं. त्यासोबतच जमिनीची मूळ खरेदी खत, उतारा, सातबारा नोंदी व इतर कागदपत्रे घेतली. संदीप अवधूत, सुनील परदेशी, अज्ञात महिला व परिचित महिला यांनी कट रचून संगनमतानं माझ्याकडून एक लाख रुपये घेऊन फसवणूक केल्यानं माझी या विरोधात तक्रार असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून मला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली.
संतोष बाजीराव बागुल.
तुम्ही अभोणा पोलीस ठाण्यात दाखल झालेला आहात, अ, कशा प्रकरणी या ठिकाणी आले?
आम्ही आमचा जमिनीचा वाद आहे आणि ते कळवण कोर्टात न्यायालयात चालू होतं आणि ते संदीप अवधूत यांना माहिती पडलं आणि ते आमच्या घरी आले. आम्हाला विचारलं त्यांनी, आम्ही त्यांना सांगितलं, म्हटलं असं असं आहे, कागदपत्र दाखवलं त्यांना. ते सा सांगत होते म्हणे आम्ही तुमचा निकाल लावून देऊ, काय असेल ते आमची फी तुम्ही देऊन टाका. मग ते आम आम्ही ठरवलं दोन लाख पासष्ट हजारमध्ये आमचं डन झालं होतं. त्याच्यानंतर ते तिघं सुनील परदेशी आणि संदीप अवधूत आणि एक
महिला म्हणून
एक एक वैश महिला होती आणि अजून एक होती, हे आले आणि चौघ आले, पैसे घेऊन गेले. त्याच्या आमच्या घरी दिले पन्नास हजार वरखड्याला.
पैसे कुठे दिले तुम्ही? अ, वरखड्याला दिले.
हो. आणि ते त्याच्यानंतर वीस बावीस दिवसानंतर संदीप अवधूतनी परत फोन केला आणि सांगितलं त्यांनी काम मला पैसे लागू राहिले, मी ॲडमिट आहे.
हा, त्यानंतर काय?
मग म्हटलं कुठं? वणीला म्हणे, शेळके दवाखान्यात, शेळके डॉक्टर नाही का त्यांच्या दवा, तेव्हा पन्नास हजार रुपये दिले.
तेव्हा किती पैसे दिले? म्हणजे असे एकूण किती पैसे दिले?
एकूण एक लाख रुपये दिले.
एक लाख रुपये.
हो.
त्यानंतर तुमचं काम अ, होईल किंवा नाही होणार याबाबत विचारणा केली का?
हो, मी विचारलं ना, तर त्यांच्या बरोबर एक बाई होती, तिने सांगितलं, ती मला ओळखत होती, तिने सांगितलं की तुमचं काम होऊन जाईल म्हणे, काम झालं झालं नाही तर म्हणे मी तुमचे पैसे परत देईल म्हणे.
कुठली बाई होती?
नाव सुभाष भावरा बागुल.
तुमच्या भावानी सांगितल्याप्रमाणे अ, तुमची आर्थिक फसवणूक झालेली आहे आणि त्याबाबत तुम्ही अभोणा पोलीस ठाण्यात आज धाक धाव घेतलेली आहे.
फस फसवणूक झालेली आहे. बरं बरं बरं.
काय सांगाल, पोलीस प्रशासनाला काय विनंती कराल आणि एकंदरीत काय प्रकरण आहे?
आम्हाला आम्हाला एवढीच प्रशासन म्हणजे आम्ही आता निवेदन साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला निवेदन. आम्हाला शासनाकडून एवढीच विनंती की आम्ही शेतकरी मोलमजुरी आहेत, कष्ट करणारे आम्ही आहेत, आम्हाला फक्त आमचे पैसे त्यांनी मिळवून द्यावा एवढीच आम्हाला विनंती
म्हणजे अ, आणि अशा जर तक्रारी असतील तर अ, त्या तक्रारदारांनी काय करणं आवश्यक आहे, काय सांगाल?
असते की त्यांनी सरळ कोणत्याही गोष्टीला आपण बळी न पडता कोणत्याही गोष्टी पहिले शहानिशा, प्रत्येक गोष्टी शहानिशा करावी आणि प्रत्येक कुणाचं मार्गदर्शन किंवा ह्या गोष्टी करू असं शासनाचं किंवा कोणा गायडन्स करावा की या गोष्टीला बळी पडू नये असं सगळ्यांना विनंती, कळकळीची विनंती.
समजा तुम्हाला पोलीस स्टेशनकडनं काही न्याय मिळाला नाही तर तुम्ही वरिष्ठ कार्यालयात धाव घेणार आहात?
असं नक्कीच नक्कीच साहेब, नक्कीच नक्कीच. आम्ही वरिष्ठ पातळीवर त्याचे पाठपुरावा करू, कागद सगळे आमच्याकडे डॉक्युमेंट आहे, आम्ही सगळे कागदानिशाने आम्ही त्यांना पाठपुरावा नक्कीच करू.
अभोणा पोलिसांनी केलेल्या आवाहनानंतर तक्रारदार पुढे येत असून संदीप अवधूत तसंच इतरांच्या विरोधात अभोणा पोलिसात तीन तर सुरगाणा पोलिसात एक अशा एकूण चार तक्रारी दाखल झाल्या. संजय हिरे, Arvachin Maharashtra, कळवण.